राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी तेहतीस मंत्री व सहा राज्यमंत्र्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या उपस्थितीत ऐतिहासिक राजभवनाच्या हिरवळीवर शपथविधीचा सोहळा झाला. या शपथविधी सोहळ्यात कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतलेल्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादाजी भुसे, संजय राठोड, धनंजय मुंडे, मंगल प्रभात लोढा, उदय सामंत, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, शंभूराज देसाई, आशिष शेलार, दत्तात्रय भरणे, अदिती तटकरे, शिवेंद्रसिंह भोसले, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, नरहरी झिरवाळ, संजय सावकारे, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद जाधव पाटील, नितेश राणे, आकाश बुनकर, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर यांचा समावेश आहे. सोबतच सहा सदस्यांना राज्यपालांनी राज्यमंत्री म्हणून पद व गोपनीयतेची शपथ दिली. त्यात माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, इंद्रनील नाईक, योगेश कदम यांचा समावेश आहे. शपथविधी सोहळ्याचे संचलन राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनी यांनी केले. सोहळ्याची सुरुवात राष्ट्रगीत व राष्ट्रगीताने झाली. सोहळ्यास खासदार, आमदार, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील निमंत्रित मान्यवर उपस्थित होते.